माहिती आहे का, वेरूळ आणि अजिंठा लेण्यांपेक्षाही जास्त जुनी अजून एक लेणी महाराष्ट्रात आहे. कोणती? बघूया. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या घटकांविषयी आपण माहिती जाणून घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया महाराष्ट्रातील pitalkhora लेण्यांविषयी. औरंगाबाद जिल्ह्यात असलेल्या या लेण्या सातमाळा पर्वत रांगेत आहेत. इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन तिसरे शतक या दरम्यान या लेण्यांची निर्मिती झाल्याचं मानलं जातं. या ठिकाणी एकूण चौदा लेण्या असून काही विहार तर काही चैत्यगृह आहेत. बौद्ध हीनयान आणि महायान पंथ यांची मिश्र कलात्मकता या ठिकाणी पाहायला मिळते. तात्कालीन समाजजीवन आणि दानशूर व्यक्तींची माहिती देणारे शिलालेख या लेण्यांमध्ये सापडले आहेत. ए एस आय म्हणजेच भारतीय पुरातत्व विभागाकडून या लेण्या संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आल्या आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.